शिक्षण क्षेत्रात शिक्षकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कायदेशीर बाबींमध्ये काही बदल होणे आवश्यक आहे हे बदल व्हावेत म्हणून शिक्षकांसाठी विधान परिषदेत शिक्षकांचा आमदार प्रतिनिधी असावा म्हणून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून शिक्षकांच्या न्याय हक्कांसाठी उमेदवारी करत असल्याची भूमिका सुप्रसिद्ध विधी रज्ञ ॲडव्होकेट महेंद्र भावसर यांनी स्पष्ट केली आहे हॉटेल रुचुराज येथे झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे शिक्षण क्षेत्रात कशाप्रकारे शिक्षकांवर अन्याय केला जातो शिक्षकांची काही चूक नसताना त्यांना कसे कायदेशीर बाबींमध्ये अडकवले जाते याबाबत ॲडव्होकेट भाऊसर यांनी काही उदाहरणे आणि दाखले देऊन सविस्तर स्पष्टीकरण दिले आहे याप्रसंगी ॲडव्होकेट महेंद्र भावसार धुळे जिल्हा बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे आजी इस्माईल पटाणे एल एम सरदार रिपीट एल एम सरदार शाळेचे चेअरमन डॉक्टर शकील अहमद राजीव सोनी रिपीट राजीव कुर्णी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची दोन हजार चोवीसची निवडणूक जाहीर झालेली आहे मी ॲडव्होकेट महेंद्र मधुकर भावसार धुळे या निवडणुका उमेदवारी के जाहीर केलेली आहे मी स्वतः गेल्या पस्तीस वर्षापासून मी स्वतः गेल्या पस्तीस वर्षापासून शाळा न्यायाधिकरण आणि धर्मदा आयुक्त या क्षेत्रामध्ये वकिली करतो आणि अनेक शिक्षकांच्या जवळजवळ हजारपेक्षा जास्त केसेस मी स्वतः चालवले आहेत आणि प्रॅक्टिकली हे सगळं करत असताना माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की अनेक शिक्षकांना न्याय जो मिळू शकला नाही तर कायद्यात काही त्रुटी आहेत कायद्यात काही बदल आवश्यक आहे आणि ते कुठल्या कायद्यामध्ये कुठला बदल केला तर शिक्षकांना न्याय मिळू शकतो अशा प्रकारचा एक अभ्यास करून मी एक प्रबंध शास्त्राकडे चार वर्षापूर्वी सादर केलेला आहे त्याच्यावर अद्याप कुठली कारवाई नाही आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं की कायद्यात जे बदल करायचे असतात ते न्यायालयात होत नाही कायद्यातले बदल हे विधान भवनात आणि लोकप्रतिनिधींच्या सभागृहात होतात आणि त्यामुळे मग आपणच विधान भवनात का जाऊ नये आणि या शिक्षकांच्या कायद्यामध्ये बदल का करू नये की जिथं जिथं शिक्षक आणण्या होतो असे काही कलम असतील त्याच्यामध्ये तो आपण दुरुस्त्या कराव्या आणि या दुरुस्त्या आपण तिकडून करून आणाव्या या हेतूने शिक्षकांना न्याय मिळावा आणि शिक्षकांचा मूलभूत मुळापासून तो प्रश्न सोडवावा या हेतूने मी ही माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे माझी शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की निवडणुकीत काय चालतं काय नाही मला याच्याबद्दल म्हणणं नाही पण शिक्षकांनी आपल्या समस्या जो अभ्यास पूर्णपणे विधानभवनात मांडू शकेल अशा उमेदवाराला मतदान करावं शिक्षक हा बुद्धीजीवी प्राणी आहे आणि समाजाचा प्रतिनिधित्व करणारा बुद्धिजीवी माणूस आहे त्याच्यावर त्याने प्रामाणिकपणे आणि स्वतःला सत्सक व्यवभूतीला स्मरून त्याने मतदान करावं असं आवाहन मी सगळ्या शिक्षकांना करतो प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे